नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. तेरा वर्षीय Vaibhav Jani यांनी अमृतसर, लेह लडाख या भागात केलेल्या सहलीचे प्रवासवर्णन शब्दबद्ध करीत लिहिलेल्या Read the Road या इंग्रजी प्रवासवर्णनाचे माजी केंद्रीय राज्यमंत्री kapil patil यांच्या हस्ते एका छोटेखानी कार्यक्रमात प्रकाशन करण्यात आले. यावेळी वैभवचे आई वडील ख्याती जानी, फाल्गुन कुमार जानी व हितचिंतक उपस्थित होते. वैभव हा त्याच्या आईवडिलांसह दोन हजार चोवीसमध्ये अठरा दिवसांच्या अहमदाबाद, जयपूर, अमृतसर, पटनीटॉप, श्रीनगर, लेह लडाख, कार्ली नुब्रा व्हॅली, पेनगॉंग या भागात कारने सहलीसाठी गेला होता. त्याचे प्रवास वर्णन या पुस्तकात वैभवने केले आहे. विशेष म्हणजे हे पुस्तक ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट यावर सुद्धा विक्रीसाठी उपलब्ध केले आहे. आठवीमध्ये शिक्षण घेणाऱ्या शाळकरी विद्यार्थ्याने प्रवासवर्णन लिहिणे हे त्याच्या सृजनशीलतेची प्रचिती देणारे असून भविष्यात त्याने समाजाला दिशा देणारे लिखाण करावे, जेणेकरून तुम्ही लिहिलेले पुस्तक समाजाने का वाचावी याची प्रचिती तुमच्या लेखनातून आली पाहिजे, अशा शुभेच्छा kapil patil यांनी दिल्या आहेत.
सो, मैं Vaibhav Jani हूँ और ये जो किताब है Read the Roads, मैंने अपने अठारह दिन लंबी यात्रा के बारे में लिखा है, हिमालय और उत्तर भारत जिधर हम, हम गए थे। तो जब मैं घर लौटा था तब मुझे लगा कि मैं अपने दोस्तों और अपने परिवार को यह यात्रा की पू, का पूरा खूबसूरत खूबसूरती नहीं बता पा रहा। तो इसलिए मेरे मम्मी पापा ने मुझे सलाह दी कि मैं एक किताब लिखूं। यह बात से मैं बहुत प्रसन्न हो गया क्योंकि बचपन से ही मुझे लिखने का बहुत शौक़ था। और मुझे लगता है कि मेरे परदादा, जिनका नाम प्रोफेसर सी वी रावल, उनके विरासत के कारण है, जो एक प्रसिद्ध लेखक थे। मैंने यह किताब में अपनी सच्ची सच्चे अनुभवों को लिखा है। फिर और यह जो किताब है उसमें मैंने अपनी सच्ची फीलिंग्स को लिखा है, जि, जिसको आप पढ़ोगे तो आप, आपको ऐसा लगेगा कि आप मेरे साथ यात्रा कर रहे हो और नज़ारे के आन, आनंद ले रहे हो। यह किताब में आपको ऐसा लगेगा कि आप सच में मेरे साथ हो और आपको सही तरीके से पता चल रहा है कि क्या उधर ठीक नहीं है, क्या हमें अपने आप को इम्प्रूव करना चाहिए, जैसे रिस्पॉन्सिबल टूरिज़्म।
Vaibhav Jani ह्या आठवीच्या विद्यार्थ्यांनी आईवडिलांच्या सोबत गुजरातपासून सुरू केलेला प्रवास हा लद्दाखमध्ये जाऊन संपवला आणि त्या प्रवासाचं वर्णन आपल्या मित्रांना सांगता सांगता त्याला आईवडिलांनी प्रेरणा दिली की हे असं तोंडी सांगण्यापेक्षा ह्याच्यावर एखादं पुस्तक लिही आणि त्या प्रेरणेतून त्यांनी या पुस्तकाची निर्मिती केली.
त्याला लिहिता लिहिता येते आणि वाचता येतं, एवढ्या कमी वयात तो लिहू शकतो. मी त्याला असं सांगितलं की असं काहीतरी डोक्यामध्ये तुझ्या आलं पाहिजे, असं काहीतरी लिही की तुम्ही लिहिलेलं का वाचावं, हे त्या पुस्तकातून जनतेला प्रेरणा मिळावी, वाचकांना प्रेरणा मिळावी. जर अशा प्रकारचं पुस्तक वाचलं आणि त्याच्यातून प्रेरणा घेऊन लोकं पुन्हा वाचनाकडे वळली तर ती खऱ्या अर्थाने त्याच्या यशाची पहिली पायरी असेल असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मी त्याचं कौतुक करतो. त्याचं जीवन हे अशाच लिखाणाच्या माध्यमातून त्याच्या नावाप्रमाणे त्याच्या वैभवाला साजेसं असं खुलावं अशा प्रकारच्या शुभेच्छा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून देतो. पण आता माझ्या माहितीत आपल्या ह्या परिसरात, बाकी ठिकाणी असतील, पण आठवीचा विद्यार्थी एक लिहिण्याचा प्रयत्न करतो, हा निश्चितपणाने समाजामध्ये खऱ्या अर्थाने आज त्यांनी प्रवासाच्या वर्णनावर पुस्तक लिहिलं, येणाऱ्या काळामध्ये समाज रचनेमध्ये या देशाला पुढे नेणारं ही लिखाण त्याच्या हातून घडेल अशा प्रकारच्या शुभेच्छा त्याला आजच्या निमित्ताने मी देतो.